जुना परकर बिरकर नाही त्याचं गोळा घाल आणि दरवाज लावून घे, दरवाज लावून घे.
तू काय दिवस आहे.
मागचा आणि वर उभं राहायची बाई.
बरं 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 मोबाईल
व्हिडिओ काढ.
अपलोड करायचं
अपलोड नव्हता केला का?
नाही ना, टाईमच येते ना, लय व्हिडिओ राहील कुठं
हे बघा, ही को- पोकळ भीती आतमध्ये इकडे. त्या भीती हा हे को- कोपरा ना सिमेंटचा मागे तिथं तिथं तुमच्या पुढं बस.
म्हणजे इथं.
त्या पोकळ भीती ती खाली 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 तळात
हम्म, आहे
चिवडी इकडे भाई,
आहे आहे ना.
आहे आहे.
आहे का?
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी. आज आम्ही
ए ना ना तू माग होय.
ये इकडं.
आमचे मित्र, तुमचे नाव नाव काय म्हटलं?
ठका कुलाळ.
ठका कुळाल यांनी कॉल केला. तर इथे साप आहे, कोणता साप आहे काय तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
मासही नको घालू, ये इकडे चल.
तर ठका कुणाल यांचे खूप अभिनंदन, कारण त्यांनी इथून मागे पण खूप अशा मुख्य जीवांना जीवनदान दिलेलं आहे. तुम्ही पण असे वन्यजीव दिसले, मुख्य जीव दिसले तर वाचवण्याचा प्रयत्न करा. तर त्याला पकडण्याचा प्रयत्न करत आहोत.
जाते तिथे जात चल इकडे.
अशी वजे का काय
ती पोकळ भीती आहे ज्याच्या आईला लय जाड आहे ती.
काय फुस करतोय?
हा बिळाच आहे बुवा.
फुस करतोय.
मग
होय?
खरं मी जास्त बघितलं.
सर बाजूला. काय फुस करतोय?
मी चाललो करणे.
दगड निघत होती का?
तेच.
खेरपाळत भरली त्याच्या.
इकडे इकडे ना पिऊ तू.
मागचा दरवाजा लाव रे.
पार वगैरे आहे का काय?
हा
ए पार आण रे. ए पार आण रे.
दगडी काढायला लागली.
ए ए काळ्या पार आण रे.
इकडे बसलं का ते?
ए पार दे ना. बाई पोर, अरे पार दे म्हणले तुला.
पाना कोणतरी असं पार.
पार नसली तर गजाचा तुकडा बिकडा आण ना एखादा.
हो घ्या.
धर रे. हा ही गव्हाणी यांचीच बोलू ती.
अरे ते डायरेक्ट फुसफुस करतोय.
मग
लय टाइम थांबला तेव्हा.
ही इकडची बिताड हा हे इकडची सिमेंटची अंगाची काढा ते. दगडी लांब टाका, तुम्हाला अडचण होईल.
इकडे होई ना ही पोरगी कोण इकडे बसलं का?
ए ताई माग बाबा सापी.
हम्म, तिकडच आहे.
मग तू काय म्हणतो?
कुठे तिकडच आहे मी काय.
त्या अजून बिताड हा ना बरं का हो.
हा.
हे तुमच्या मोर गुडघ्या पैसे ना ही दगड काढून टाका, ही भीती ना हा ना
अयो कसं फुसफुस करतोय येड्या.
मग
अंगाची सावध राहा.
जबरदस्त आहे. नाही राहू दे. तुला काय झालं? भे वाटत का?
हा
काय करू ना.
जाय त्या याने काढा, गाजाने काढा, गाजाने अगं ती दगड काढा तुम्ही.
मी काढतो ना परत.
पाय घे खाली.
काय फुसफुस करतोय कवाच ते?
मला तर काय काय
हा तुला नाही काय यायचं.
मला ऐकूच येत नाही.
तुम्ही साईडला सारखा बघा.
ए प्रियल, तू इकडं होय.
तुम्ही साईडला सारखा, तुम्ही एवढे साईडला सारखा, ते जर बाहेर आलं ना.
हम्म.
तोंडात बळ काय?
उलतू उलतू पडसान, उलतू उलतू पडसान.
कोणत्या
ते काय त्याच्या ते बोलत बघतो तोंडात बळ आता पाय डॉक्टर सगळं बाजूला सारखं.
तिथून नाही दिसत.
ते मोरचं सिमेंटचं हाणायला आतो थोडं अगं ते.
आयला अयो काय डायरेक्ट फार फाना हानी तुझी.
पोकळ बिताडी ती आत शिरून त्यांनी माती सगळी काढली उंदरांनी.
हे थोडं साफसफाई करायची ना.
नाही.
का द्या बरं.
मला मोबाईल देता येईल का बरं?
वय ना मोर.
मी आहे मला.
तो तिथं उभा राहिला ना, हा म्हणत होती आपण.
नाही नाही त्याला नाही मी घाबरत.
तू कुठे तू जाय ना पुढं, तू म्हणतो
तर मित्रांनो, पाहू शकता असा
मला तर मग
आता काय बरं
उंदराने पोखेर केल्यामुळं इथे येऊन बसलेला आहे. तर घराच्या आजूबाला बाजूला असे उंदराने बिळं केले तर ते पॅक करा, जेणेकरून असे साप येणार नाही. तर खूप ॲग्रेसिव्ह असा नाग जातीचा साप आहे.
खूप चाललंय ते गावात. तुम्हाला आगे इंस्टाग्रामवर टाकणार.
तर याचे दात असे आहेत मित्रांनो,
किती पॅक गुंडाळी ते बघ.
थांबा.
ते ते हे दे ना, ते हे दे, हे बरं या.
हे पहा इथं दात राहते त्याचे.
हा पाहिलं हा.
तर याचे वाजता वीस सोडतो आणि चुकून तो मुद्दाम होऊन असं माणसाला त्रास देत नाही, पण त्याला शेळण्याचा प्रयत्न केला, असा मारण्याचा प्रयत्न केला तर त्याचा जीव वाचवण्यासाठी तो चावा घेतो.
हॅलो, पकडला पकडला. बघा तुम्हाला टाकीत केवढा,
आणि चुकून जर चावा घेतला तर लवकरात लवकर सरकारी हॉस्पिटलमध्ये जा. असं तंत्रमंत्र किंवा झाडपाल्याच्या फंद्यात पडू नका, जेणेकरून रुग्णाला
बघा केवढा पा.
ते काय
लवकरात लवकर उपचार भेटेल.
तुम्ही म्हणले ना
डॉक्टर साहेब आले.
तर
बारीक आहे ना बारीक आहे.
सर पण आले, त्यांचंही अभिनंदन.
हा हा, ते नाही आले आणि दुसरेच बोलावलं होतं आम्ही.
आमच्या यूट्यूब चॅनल, आमचा यूट्यूब चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी, याला सर्च करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे एखाद्या व्यक्तीचा जीव वाचू शकतो आणि धोका टळू शकतो.
हम्म. हा एक बघा ना, व्हिडिओ कॉल केला, उचला ना.
सर या बाजूने सगळे निघतील. तर हा पूर्ण विषय. तर चुकून दंश झाला तर लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जा. असं झाडपाला किंवा तंत्रमंत्र याच्या फंद्यात पडू नका, जेणेकरून रुग्णाला लवकरात लवकर उपचार भेटतील. आणि आपल्या ग्रामीण भागात जास्त करून महिलांचं प्रमाण असतं, साप
पिल्ल पहिली पिवडी लय पळत राहते.
ते ते बेटकोळी खायला म्हणून जमलं ते.
कारण महिला अशा स्वयंपाक करताना किंवा सामान उचलताना लक्ष देत नाही, तर काळजीपूर्वक कोणतंही सामान घेताना काळजी घ्या आणि अंधश्रद्धेत राहू नका, कारण झाडपाला किंवा मंत्रतंत्र हे सर्व अंधश्रद्धा आहे, म्हणून लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जा.
इकडे टाक ना मग, एवढं हे करू तर लाज वाटत इकडून साईडला टाक ना.
तर ताई आहे, बाबा आहे, तसेच मी आमचे मित्र ठका कुणाल यांचे खूप अभिनंदन, कारण त्यांनी खूप अशा मोठ्या सापाला जीवनदान दिलेलं आहे. तुम्ही पण साप वाचवा, निसर्ग वाचवा, वन्यजीव वाचवा, निसर्ग वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा. साप हा खूप धोकादायक असतो, तरी पण तो पर्यावरणातील अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे, म्हणून त्याला वाचवण्याचे खूप गरजेचं आहे. तर धन्यवाद. जय शिवराय. तेवढी बरणी घ्यावं.
ए बरं घे रे काळ्या. फुस फुस करताय ते डायरेक्ट.
तोच असणार आहे बाई.
तो त्या दिवशी तो वाळून गेलेला पण.
अयो फणा मारित डायरेक्ट.
मग
हॅलो, व्हिडिओ कॉल होत नाही हो तुम्हाला व्हिडिओ कॉल.
ए जा खान रे.
जा कधी पुढं नाही तर जाशील घरी.
हा.
जवळ दे आता, तिकडे गेलाय तो.
लय मोठं आहे भाऊ ते.
अरे बारीक आहे म्हणजे भाऊ, भला पोपटवाने बोलत आणि बारीक आहे म्हणजे.
आता पा निवांत पा आता.
आणि त्याला म्हणे हे देत देत नाही त्यांना.
जम लावा बरं का.
हा.
मकर म्हणत होतो.
आता नाही कुठं जायचं, आता ते इथं आहे म्हणजे.
आता दारून आणलंय बाहेर.
हा तुम्ही होते पण दुसरं कोणी.
बॅटरी वगैरे आहे का तिथं जर आणली?
नाही, आता नका पाठवू त्यांना.
बॅटरी ए काळ बॅटरी आहे का?
ए, करण, आपली बॅटरी आणली.
ए करण बॅटरी आण रे भाऊ.
मी मागच म्हटलं होतं इथं, म्हटलं साप म्हणजे बिळ लय.
हम्म.
पहिली गोड निघली होती. हा. उंदराच्या वासने येते उंदीर बीट की.
बेटकोळीत खाली ना त्याने, तिथंच बेटकोळी खात होत ते.
आता पण बीट
घरापुढं घरापुढं खाली त्यांनी.
जरा आता. हे झालं.
इकडं माहित आहे ना?
नाही, पाठवा मला.
हा.
हा. बाळा, तू कसा पाहिला होता? कुठून कुठून पाहिला म्हणजे असं?
एकाच्या वाट्यापासून हे सर्व.
सांग ना.
काय करण सांग.
सांग. पाहिल्यावर काय वाटलं सांग ना, माहिती दे ना.
तिकडे जाऊन उभा राह म्हणा, इथं होता तिथं होता.
ए, होय, त्याला काय होतं? त्याला काय होतं? बरं नको.
तर मित्रांनो, हे पहा, इथपर्यंत साप आलता. इथे घर आहे.
हा, इथून साप आला. हा, इथून.
हा.
इथं ते काय म्हणतात, बेडूक.
हा हा बिटकी.
बेडूक खाल्ल्यानंतर तो अर्धा तास इथं थांबला.
हा हा.
डायरेक्ट माणसं आल्यानंतर इकडे ह्या पोळीत गेला.
तर मित्रांनो, पाहू शकता किती घातक असतं. इथे दार आहे आणि दारेत येऊन त्यांनी बिटकी पकडली. एवढ्या टायमात जर एखादी व्यक्ती आली असती तर त्यांनी त्याच्यावर हल्ला केला असता. तर तुम्ही पण सावध राहा आणि वन्य वन्य खात्याला विनंती आहे की असे साप जवळ सोडू नका आणि
बाई, मी मला हे नाही सांगितलं, मी तेव्हापासून तिथंच घाबरले.
खाली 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 नाही काय असं
माणसापेक्षा सा सापापेक्षा माणसं महत्त्वाचे, तर माणसं वाचवण्याचा प्रयत्न करा.
ते काय बाहेर येणार आहे का?
काय भरोसा आहे?
धन्यवाद. जय शिवराय, जय आदिवासी.
कुठे कुठे नाही बा आपल्याला.